नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 5 December 2024, वार गुरुवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटो कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, एक ट्रॅक्टरची लाईन आहे आणि जवळपास दोन पिकअपचे आहे, त्याच्यानंतर एक अर्धी लाईन आहे मिक्स ती पिकअप आणि ट्रॅक्टरची. बघू जाऊन सरासरी आजचा बाजारभाव काय निघाला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लाल कांद्याचे संपूर्ण गोल्टी, खाद, सुपर क्वालिटी सगळे बघायला मिळतील मित्रांनो. तर चला जाऊन बघू आजचे सरासरी बाजारभाव. लाल कांदा आहे मित्रांनो, पहिलेच ट्रॅक्टर आहे. काय बघायला काका? 3891 रुपये. कुठला कांदा आहे? तांगडीचा. ठीक आहे, 3891 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे मित्रांनो. काय बघायला काका?
3430.
3430 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? शिरसण्याचा. रेड कलर मध्ये मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय बघायला काका दादा? 3451 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे दादा? खडक ओझरचा. ओके. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मीडियम. काय बघायला काका? 2990 रुपये जाईल. कुठला कांदा आहे काका? पिंपळगाव. काय बघायला दादा?
दुसरी आली.
काय बघायला? हा तुमचा कोणता आहे का तो? हा काय बघायला? हा
काय गेला?
शेतकरी नाही का?
शेतकरी नाही.
काय बघायला? 3200 रुपये जाईल मित्रांनो, 3150 रुपये. ठीक. कुठला कांदा काका?
हा कुंडाण्याचा आहे.
कुंडाण्याचा. ओळख कोणतं होतं बियाणं?
येलोरा.
येलोरा. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कलर मध्ये मोठा साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका?
हा कुंडाण्याचा आहे.
काय भाव गेला?
3414.
3414 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, एक साईज. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरगुतीच होतं.
घरगुती तयार करेल. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका? 3680 रुपये जाईल मित्रांनो. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? खडक खडक ओझर. ठीक. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटीची गोल्टी. दादा काय बघू गोल्टी?
3500.
कांदा आहे का आपला? ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, 3500 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज. कुठला कांदा आहे दादा? भोयगावचा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्येच आहे. काय बघायला दादा? 451. 451 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा आहे. ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा. काय बघायला काका? 2700 रुपये जाईल. कुठला कांदा आहे काका? चांदवड. ओके. काय दादा?
काय गेली हो?
3600. 3600 रुपये मीडियम मध्ये. कुठला कांदा आहे? शिंदे बाहेर. ओके. काय भाव गेला दादा?
3500.
3500 रुपये. कुठला कांदा आहे? वडनेर भैरव. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे. काय भाव गेला दादा?
किती? 3551 रुपये. कुठला आहे कांदा? परसूल. ओके, 3551 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला काका?
3525.
3525 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी इन साईज बघू शकता. कुठला कांदा आहे काका?
खडक मारेगा.
खडक माळेगाव. ओके. काय बघायला दादा? 3000. कुठला कांदा आहे? रेडगाव. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेला का? 4060 रुपये. कुठला कांदा आहे? गुळ कोणतं होतं सर? घरगुती तयार करेल का? ओके, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला दादा?
39.
3900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा?
शिरसाने.
शिरसाण्याचा. ठीक. काय भाव गेला दादा?
3000.
3000 रुपये गेला. ठीक. कुठला कांदा आहे? वावी ठोशीचा. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 3000 रुपये. काका काय भाव गेला? 3200 रुपये जाईल मित्रांनो. कांदा बघू शकता. कुठला कांदा आहे? वासगाव. ओके. काय गेला दादा?
3000.
3000 रुपये जाईल मित्रांनो कांदा. कुठला कांदा आहे काका? वासगावचाच आहे का? ठीक आहे. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 3800 रुपये. ठीक आहे, चालेल. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. ओके. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, एक साईज कांदा आहे. काय भाव गेला काका? का काका?
3500 गेला काकाचा.
3500 रुपये जायले का? आपला काय जायले?
आमचे एक 3000 गेले ना.
3000 रुपये. कुठला कांदा आहे आपला?
शेलूच आहे.
शेलूपुरी.
शेलूचं सांग, पुरीचं नको सांगू.
काय भाव गेला दादा? आपला काय गेला सांगा?
आमचा 3480 जायले.
3480 रुपये जाईल. हा, सेपरेट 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 टाकू.
पुरी बर का?
शेलूपुरी का? का फक्त पुरी?
शेलू नाही, फक्त पुरी.
हा ना.
हा, वाद नाही होईल आमचे.
काही वाद होईल का गावाची तुमची? <laughs> काय भाव गेला?
हा,
3500 रुपये जाईल मित्रांनो.
शेलू पुरी.
कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टी क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. गोल्टी आहे, सुपर क्वालिटी गोल्टी. गोल्टी काय भाव गेली काका?
2650.
2650 रुपये. कुठली गोल्टी? खडकोजर. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेला दादा? का दादा काय गेला? नाही गेला का? का बरं? बोला ना, बोला ना.
बोला, गाडी पाहून घ्या, उकरेल होती.
हा,
त्यांनी निलाव नाही केला, का नाही केला बॉस?
का प्रॉब्लेम म्हणजे फाळकं पाडेल होतं का?
काय त्यांनाच माहिती, ते बोललेच नाही, डायरेक्ट फोन घेऊन गेले.
हां, वांद्याची गाडी का सकाळची?
नाही नाही, सकाळची नाही गाडी.
मग काय नेमका प्रॉब्लेम काय आला?
काय त्यांनाच माहिती आहे आता मार्केटवाल्याला. ते म्हणता काय उकरली नाही म्हणते, त्यांनी किती वेळ उकरला पाहिजे.
ठीक आहे, उकरले नाही असं. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेला काका? 3000 रुपये. कुठला कांदा आहे? सावरगाव. दादा काय गेला हा?
3214.
3214 रुपये. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. ओके. गोल्टी मित्रांनो, साईज बघू शकता गोल्टीची. काय बघेल गोल्टी दादा? 2300 रुपये गोल्टी जाईल. कुठली गोल्टी दादा? खेलदरीची. 2300 रुपये जाईल. सुपर क्वालिटी मित्रांनो, चोपडा कांदा आहे, रेड कलर मध्ये.
काय?
4400 गेला.
4400 रुपये.
हा, खेलदरीचा नाद नाही करायचा.
4480. इकडे घ्या, मेदने कंपनी आणि हे दाजी आम्ही.
बरं बरं, ठीक आहे.
मार्केट चांगलं आहे आजचं.
आजचं चांगलं आहे आणि हायस्ट तुमचंच आतापर्यंत पाहिलं मी. ठीक आहे, 4400 ना?
शेवट गेला का हा?
आतापर्यंत मला 4400 दिसला, बाकी 4000 हे ते असं होतं. ठीक आहे. ओळं कोणतं होतं ओळं याचं?
माहिती आहे, गरिबांना येईल आता.
रेडच का चायनाच आहे का?
हो, रेड चायना.
ठीक आहे. कसं काय ॲव्हरेज, कसं काय मालाला?
ॲव्हरेज कमी हो भाऊ, पावसानं खूप जाम केलं.
ठीक आहे, चालेल, चला.
हे काय कारबी घेतली कांदे साहेबी.
नंतरच्या काही लागवड? हा ना.
काय आता फक्त भाव गेले वाटत, समाधान वाटत माणूस पण पैसा बना ना एवढा.
हा, मग आता काय करणार? पाऊस झाला का तिकडे कालचा?
मग पाऊस झाला पण शेडमध्ये ठेवले जात
हो मग पाऊस झाला ना.
आता जे कांदे काढायचे त्याला काही प्रॉब्लेम येईल का पावसामुळे?
हो मग प्रॉब्लेम खराब होणार.
हा ना.
मग त्याच्यामुळे भाव कमी नका करू, भाव आहे राहू दे.
भाव दाजी त्यांच्या हातात नाही भाव कमी कर.
नाही नाही, भाव राहतील ना. आपल्या हातात असं सगळं केलं जातं का?
हा म्हणजे हे बाहेर जात ना मग लोक.
बाहेर जात हा ते तंबट्याची आणि कांद्याची माहिती.
हा बरोबर बरोबर. काय भाव गेला दादा? काय गेला हा?
34.
3435 रुपये जाईल. कुठला माल आहे दादा?
वडाई बुई.
वडाळी भुईचा माल आहे. 3435 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, सिन्नरचा कांदा आहे. दररोज कांदा येत राहतो हा. काय भाव गेला दादा?
4100.
4100 रुपये. ठीक आहे. अजून किती माल?
माल भरपूर आहे हा बी आपला 4500 गेला.
हा 4500 गेला का? सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये, सुपर साईज मध्ये 4500 रुपये जाईल कांदा. सिन्नरच ना? ओके. विंचूरचा आहे का? ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये. कुठला माल दादा?
माल
काय भाव गेला?
हो, काय भाव गेला?
काय गेला काका? 3499 रुपये, 3500 रुपये जवळपास. ठीक आहे. मालेगावचा आहे ना?
गिगाव.
मालेगाव दिगाव.
गिगाव गिगाव हा.
ठीक आहे, चालेल. काय भाव गेला दादा?
3740.
3740 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा आपला? हा, पतकेश्वरचा. 3740 रुपये. काय भाव गेला दादा हा?
3751.
3751 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये 3751. काय भाव गेला दादा हा?
4100.
4100 रुपये जाईल मित्रांनो. 4080 रुपये जाईल. सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये. कुठला कांदा काका?
शिंदबाळ.
शिंदाबाळाचं. ओळख कोणतं होतं सांगता येईल का?
वेळेच नाही सांगता.
ठीक आहे. घरगुतीच होतं का? ओके. 3452 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा? सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
4100 बाबा.
4152. कुठला कांदा आहे? शिंदबाळ्याचा कांदा आहे मित्रांनो. 4152 रुपये. क्वालिटी बघू शकता एकसारखी. काय भाव गेला दादा मीडियम? 3300 रुपये गेला. मीडियम कांदा आहे 33. कुठला कांदा आहे? फार्मासेट. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांदे सुपर साईज आहे. काय भाव मागित गेला दादा?
80.
हा, 3380 रुपये जाईल.
3380.
कुठला कांदा आहे?
डोंगरगाव.
डोंगरगाव. ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये आपण. काय भाव गेला दादा?
हा.
काय भाव गेला?
कुठला कांदा आहे? भाटगावचा कांदा आहे, 3500 रुपये जाईल. ओके. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये हा आपण. काय बघायला काका?
3400.
3401 रुपये जाईल.
1 रुपये.
कुठला कांदा आहे?
मत्तेवाडी.
मत्तेवाडीचा. ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? 3700 रुपये. कुठला कांदा आहे?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्दाचा कांदा आहे, 3700 रुपये जाईल. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये. काय बघायला दादा?
हा गेला 34.
3400 रुपये. कुठला कांदा आहे? उर्दूळचा कांदा आहे, 3400 रुपये जाईल मित्रांनो. काय बघायला काका? 3600 रुपये. कुठला कांदा आहे? हा, परसूल. ठीक आहे, 3600 रुपये जाईल मित्रांनो, परसूलचा कांदा आहे. काय बघायला काका?
4156.
4156 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये मोठा साईज. कुठला कांदा आहे? परसूलचाच आहे का? ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम मध्ये. काय बघायला दादा? काय गेला?
तो गेला 3712, हा गेला 3780.
3712 आणि 3780 रुपये. कुठला आहे माल? उर्दूचं दोन्ही पण. ओके, चालेल चालेल. मग आले आले. कुठला कांदा आहे दादा? तुमचा आहे का? काय बघायला? 3500 रुपये. ठीक, 3500 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये चोपडा कांदा आहे. कुठला कांदा आहे काका?
तेवढं जाऊ दे पटकन.
कुठला कांदा?
सावरगाव.
तुमचा आहे का तो? काय बघायला?
4425.
4425 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर चोपडामध्ये. उळं कोणतं होतं याचं?
हे येलोर आहे.
येलोराचं. ठीक आहे. आणि हा काय गेला काका?
37.5.
37.5. ठीक. क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. कांद्याची साईज बघू शकता, बिग साईज मध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? 4714 रुपये. 4714 रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा? कातरणीचा. उळं कोणतं होतं सांगता येईल का? नारळी. ठीक आहे, चालेल. 4714 रुपये. ओके. काय बघायला दादा?
3700 भाव.
3752 रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे काका? खेलदरीचा. ठीक आहे, चालेल. काय हो गेली दादा गोल्टी?
2290.
2290 रुपये जाईल. कुठली गोल्टी?
खेलदरी.
खेलदरीचे का? ओके. गोल्टी काय हो गेली दादा?
2000.
2000 रुपये. कुठली गोल्टी?
तांगडी.
तांगडी. काय हो गेली काकी?
ही 3100 रुपये.
3100 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
वराळी बोल.
वडाळी भोईचा. ओके, धन्यवाद. अशा प्रकारे मित्रांनो, सरासरीचा आजचे बाजारभाव आहे पिंपळगाव बसवंत मार्केट समितीमध्ये. 100 किलोसाठीचे बाजारभाव, 1 क्विंटलसाठीचे बाजारभाव चालू आहे मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.